आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले अनेक दिवस शिवाजी पेठेतील कोल्हापुरातील गांधी मैदानाची ही दुरावस्था झालेली आहे. गांधी मैदानात आता पाणी साचल्यामुळे हे मैदान की तलाव असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. गेले अनेक दिवस या मैदानावर करोडो रुपये खर्च झाले, पण मैदानाची दुरावस्था कायम आहे. त्यामुळे हे मैदान दुरुस्त करावे या मागणीसाठी शिवसेनेने एल्गार करत गांधी मैदानात बनावट नोटांची उधळण केली. शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले, सुनील मोदी, प्रतिज्ञा उत्तुरे, जहिदा खान, रीमा देशपांडे, रवी चौगले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन गांधी मैदानात साचलेल्या पाण्यात पैसे उधळले आणि अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. या मैदानाच्या दुरुस्तीसाठी 5 कोटी रुपये आलेले आहेत. ते नेमके कुठे खर्च झाले, पैसे आले का, असा अनेक सवाल यावेळी करण्यात आला. एकूणच शिवसेना ठाकरे गटाने केलेल्या या अनोख्या आंदोलनाची चर्चा आज शहरात सुरू होती.
आमचा एल्गार, अरे आमचा एल्गार, अरे आमचा एल्गार, अरे आमचा एल्गार, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे मैदान आमच्या हक्काचं.
हां, बोला.
क्रीडा प्रेमीतनं मागणी होते की हे ग्राउंड उचलून घ्यायला पाहिजे आणि बाजूनं ड्रेनेज सिस्टीम, ड्रेन सिस्टीम करायला पाहिजे. या संदर्भात आपलं म्हणणं काय नेमकं शिवसेना?
मुळात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा आराखडा चुकलेला आहे. 5 कोटी रुपये निधीनं इथलं कसलंही काम होऊ शकत नाही. मुळात 5 कोटी आलेले पण नाहीत, आले असतील तर कुठे गेले हे माहिती नाही. ऐतिहासिक सभा इथं झालेल्या आहेत ह्या ग्राउंडमध्ये. मग एवढे लोक किंवा एवढ्या मातब्बर पक्षांचे अध्यक्ष महोदयांच्या इथं सभा झाल्यानंतर क्रीडाप्रेमी चांगल्या संख्येने सकाळ संध्याकाळ इथं असतात. फुटबॉल असो, क्रिकेट असो, वयोवृद्ध नागरिक असो, महिला असो, संध्याकाळी इथं वॉकिंग ट्रॅकला चांगल्या पद्धतीनं वॉक करतात. पण असा पाऊस पडल्यानंतर आणि हा म्हणजे ही दुर्गंधी सुटल्यानंतर ग्राउंडची दुरावस्था झाली आहे. तुमचा मूळ प्रश्न आता असा की ग्राउंड उचलून धरून काम केलं पाहिजे. याचं अगदी कप आणि बशीचा जो आकार असतो त्या बशीच्या आकाराचं ग्राउंड तयार झालं पाहिजे. यासाठी लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांची इच्छाशक्ती चांगली पाहिजे. मलई खाण्यासाठी जर तुम्ही 5 कोटी रुपये आणले असतील आणि इथून पुढच्या काळात तुम्ही 100 कोटी जरी आणले तरी या गांधी मैदानाची दुरावस्था अशीच राहणार, पण त्यांची अवस्था चांगली होणार ही एकंदरीत कोल्हापूरच्या जनतेनं ओळखलेलं आहे.
बरं, वर्षातले 8 महिने.
याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. ड्रेनेज सिस्टीम चांगली करणे, जो मोठा ओढा आहे तो ओढा देखील चांगल्या पद्धतीनं पाणी त्यातून बाहेर गेलं पाहिजे. कुठं अडतंय त्या अडवणूक कुठं होती का याची शहानिशा केली पाहिजे. त्याशिवाय हा प्रश्न सुटत नाही आणि हा पैसा व्यर्थ त्यांनी घालवलेला आहे.